नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर चला आपण चाललो आहोत सी एस टी प्लॅटफॉर्मला. तुम्हाला दाखवतो सी एस टी स्टेशन कसं आहे. तिकडं आहे अर्चना, अर्चना पुढे आहे, दाखवतो तुम्हाला अर्चना. तर चला आम्ही चाललो व्ही टी स्टेशनला. आता गेलो व्ही टी स्टेशनला गेल्यावर तुम्हाला नक्कीच दाखवतो व्हिडिओ व्ही टी स्टेशनचा. खूप ऊन आहे. ते बघा अर्चना यायली, अर्चनाला सोडायला चाललो तुम्ही गावाला. तिच्या आई वडीलचा, अर्चनाच्या आई आणि भाऊ गावाला चाललाय. तर आम्ही चाललो सोडायला. अर्चना येते आता. ऊन किती आहे बाप रे. ठाणा स्टेशनला, आता ठाणा स्टेशनला लोकलमध्ये बसल्यावर तुम्हाला मी दाखवतो. अर्चना मागे, अर्चना मोबाईल पकडत नाही. तर आपण जाणार आहोत व्ही टी स्टेशनला. व्ही टी स्टेशनला गेल्यावर मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवतो. तर चला भेटू आता लोकलमध्ये बसल्यावर.
कुठं चालला? C S T. कुठं चालली आहे? गावाला चालली? गावाला चालली? गावाला. ते बघा तिकडं प्रज्ञा.
आता आम्ही आलो सी एस टी प्लॅटफॉर्मला. हे आहे C S T station, last station आहे. तुम्हाला दाखवतो पुढे गेल्यावर. इथे याच्या पुढे गाडी जात नाही बघा.
कुठं गाडी
इथंच गाड्या थांबतात सगळ्या, याच्या पुढे गाड्या जात नाहीत, कुठल्याच गाड्या याच्या पुढे जात नाहीत. सगळं तिकीट काउंटर आहे. परभणी दोन.
परभणी.
हां, हे बघा सी एस टी प्लॅटफॉर्म आहे. हे खूप मोठं आणि सगळ्यात लास्ट स्टेशन आहे. हे आहे सी एस टी स्टेशन. तर चला आता तुम्हाला दाखवतो. आता आपण तिकीट काढू पहिल्यानंतर तुमचा तुम्हाला व्हिडिओ काढून दाखवतो मी. नंदीग्राम एक्सप्रेस लागलेली आहे आणि अर्चनाच्या आई आतमध्ये आम्ही बसवलेला आहे अर्चनाच्या आईला. ही आहे नंदीग्राम एक्सप्रेस. तर आता ते परभणीसाठी निघलेले आहेत. गाडी थांबलेली आहे सी एस टी स्टेशन. आता आपण बाहेर जाऊ, तुम्हाला नक्की सी एस टी स्टेशनचा नजारा दाखवू. तर नंदीग्राममध्ये अर्चनाची आई आणि ते बसलेले आहेत. तर चला बघू आता आपण जाऊ बाहेर. चला मित्रांनो, नंदीग्राम गाडी ही खाली भेटली, पण ही आपल्या कामाची नाही. जे परभणी परभणीच्या खाली लोक जाणार आहेत त्यांच्या कामाची आहे. इथं खूप गर्दी आहे. तर भेटू आता नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता तुम्हाला दाखवू आपण C S T platform.
हाय सगळ्यांना, कसे तुम्ही सर्वजण? बघू शकता तुम्ही, आम्ही आलेलो आहोत मुंबईला सी एस टीला. यूट्यूब फॅमिली, आता आईला आणि भावाला बसवलंय मी नंदीग्राम गाडीमध्ये. तर आता आम्ही चाललो घरी. ते बघू शकताय सी एस टीचं स्टेशन आहे, बस स्टॉप. बघा तिकडे गाड्या कशा आहेत, डबल डोरच्या आहेत. तिकडे बघा, ती पण डबल डोरची आहे. खूप मस्त मस्त गाड्या तिकडं.
चालली
बस बी चालली. कुठं जायचं?
गेट ऑफ इंडियाला जायचं, पण आपल्याला टाइम होईल मग घरी जायला.
नाही आता नाही नाही खूप टाइम होईल घरी जायला. आणि घरी दादू आणि प्रज्ञा दोघं जणच आहेत.
तर बघा, बघू शकता, हे आहे मुंबई स्टेशन.
जिला आपण सगळेजण म्हणतो स्वप्नातली मुंबई, तर ही आहे स्वप्नातली खरोखर मुंबई. खूप दृश्य छान आहे बघण्यासाठी. अर्चना आलेली आहे. हे बघा, या साईडला आहे अर्चना, बघू शकताय.
हाय सर्वांना. तर बघा, तुम्ही बघू शकताय, खूप छान असं इथे वाटतंय बघा.
आणि हे आहे मुंबईची महानगरपालिका, जी सगळ्यात मोठी आहे.
छान आहे हो, मस्त.
छान वाटतंय ना? तर हे पूर्ण असा लुक आहे इकडा, खूप खतरनाक आणि खूप खरंच भारी वाटतंय बघा. इंग्रजच्या काळामध्ये कसं बनवलेलं आहे, अजून पण एकदम टकाटक दिसतंय ते. सगळे जे ते नुसते मोबाईल काढूनच बिझी आहेत सगळेजण इथं. प्लॅटफॉर्म
खूप छान आहे, मस्त आहे.
तेव्हा छत्रपती शिवाजी टर्मिनस ह्याला म्हणतो आपण. हे आहे मुंबईचं लास्ट स्टेशन. खरंच खूप छान दृश्य आहे इथं आणि खरंच खूप भारी वाटतंय, मस्त वाटतंय बघायला पण. प्लॅटफॉर्म बघू शकताय, खूप सुंदर असं आहे. याची एक एवढी एकदम भारी डिझाईन पण आहे. कसं आहे? तर आज आम्ही आलो होतो मुंबईला.
खूप छान आहे.
तर आजचा मुंबईचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. त्या साईडला फोटो वगैरे घेतात, आपण तिकडे पण जाऊ, तुम्हाला नक्की दाखवतात. आपण जाऊ खालून.